आणि मागेच अठ्ठावीस तारखेला ह्या चार पाच आणि सहा ऑक्टोबर संदर्भात पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यातील पश्चिमेकडील भाग आणि विदर्भातील पश्चिमेकडील भाग ज्या भागांना अठ्ठावीसपासून पासून जी काही विश्रांती मिळाली होती आता ह्या चारपासून पासून म्हणजे तुम्हाला ही पूर्वकल्पना अगदी उदर दिलेली अंदाज नवीन द्यायची गरजच नव्हती पण तरी सुद्धा अनेक जणांच्या सोयाबीन सोंगणीचं चा काम चालू आहे अनेक जणांना तो धाक पडलेला आहे की पुन्हा असाच महापूर येईल का परत शेतात मध्ये त्या पद्धतीचा पाऊस सोयाबीन सोंगल्याच्या नंतर ते नुकसान करेल का किंवा ही पावसाची रेलचेल आहे तरी खोरक हो तुम्ही तर सांगितली दहा ऑक्टोबर पासून जाणार आहे हे तुमचे काही प्रश्न आहे या प्रश्नांची उत्तरे आणि विषय असा आहे की ज्या पूर्व विदर्भामध्ये ज्या पूर्व मराठवाड्यामध्ये जसं की नांदेडपट्टा हिंगोली यवतमाळ गडचिरोली हिंगणघाट गोंदिया अकोला अमरावती या भागामध्ये दररोज भाग बदलत पद्धतीनं जो काही पाऊस पडतो त्या पावसाच्या सुद्धा आता ज्या परतीचा पाऊस या भागामध्ये अडकलेला आहे त्याबद्दल तुम्हाला पूर्वकल्पना मागे पण दिलेली आहे तो पाऊस जाणार कधी या भागातला सुद्धा ज्यामुळे अजूनही ढगांची निर्मिती महाराष्ट्रात होते त्या आबाळाबद्दल आपण त्या क्लाउड सिडिंग बद्दल देखील आपण बोलणार आहोत आणि विषय आणि लाईव्ह सुरू करण्या अगोदर शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांच्या प्रत्येक गोष्टींसाठी एक सरपंच मंगेश साबळे हे आपल्यासाठी नाकातन रक्त येईपर्यंत आहेत इथे देखील जाण्याची इथे सपोर्ट करण्याची प्रत्येक शेतकऱ्यांना गरज आहे असं या व्हिडिओच्या माध्यमातून माझाही पाठिंबा तिज्ञांना जाहीर करतोय एक दिवस मी तिथे सुद्धा येणार आहे त्याबद्दल आपण एक छोटीशी रील टाकू आणि त्या तारखेनुसार आपण तिथे सुद्धा सिल्लोड मध्ये जाणार आहे तर आता तो विषय आपण बोललेलो आहोत त्याबद्दल तुमच्या सपोर्टिंग कमेंट्स मध्ये येतीलच पण आता आजची संध्याकाळ म्हणजे आजच्या चार ऑक्टोबरची संध्याकाळ कशी झाली देखील पाहूयात आज नांदेड पट्ट्यामध्ये तास दीड तासाचा पाऊस होणार आहे हदगाव असेल पूर्णा पालम ह्या भागात देखील आहे आहिल्यानगरच्या काही तुरळक भागांमध्ये का होईना शिर्डी वगैरे नाशिक क्षेत्रामध्ये तो पाऊस होणार आहे भाग व्याप्ती ही वीस टक्के आणि दहा टक्के आहे फक्त ह्या दोन तीन दिवसासाठी ती तीस टक्क्यावरती जाईल ज्यामध्ये समावेश जालन्याचा ज्यामध्ये बीड जिल्ह्याचा ज्यामध्ये अहिल्यानगरचा आणि लातूर जिल्ह्याचा आहे धाराशिव पट्ट्याचा सुद्धा आहे त्यानंतर परभणीमध्ये सुद्धा ह्या तीस टक्क्याची प्रादुर्भाव आहे अकोला अमरावतीमध्ये सुद्धा आहे आणि जिथे पाऊस अडकून बसलाय अजूनही तो दोन दिवस राहणार आहे सात तारखेपासून इथला पाऊस जाईल असं तुम्हाला चार दिवसापूर्वी सांगितलंय तोपर्यंत ह्या भागांना तो सहनही करावा लागणार आहे तर आता सुरुवातीला आपण पूर्व विदर्भातल्या पावसाबद्दल बोलूयात आणि हळूहळू संपूर्ण महाराष्ट्राच्या कंडिशन बोलूयात ठीक आहे आता एकदा अंदाज दिलाय तो परत मी बदलत नाही तुम्हालाही माहिती आहे तर आपण पहिली गोष्ट सगळ्या भागांच्या अंदाज पाहूयात शेतकऱ्यांना सविस्तर माहिती देखील मिळेलच मित्रांनो चंद्रपूर गोंदिया हिंगणघाट वर्धा अकोला अमरावती नागपूर या भागांमधला पाऊस सात तारखेनंतर सुट्टी मारतोय त्यांना स्वयंबीन सोमणीसाठी विना आठा जसं आता मराठवाड्यामध्ये मिळाला होती संधी तशी यांना देखील मिळणार आहे त्यानंतर परिस्थिती ही या भागातली नॉर्मल होऊन जाईल जी काही वेळ मिळाली होती त्यांच्याही भागात काही ठिकाणी वेळ मिळाली होती पण तिथे धाक मात्र तो कायम होता तो धाक देखील तिथे आहेच तो तो राहील फक्त उद्याचा दिवस म्हणजे पाच सप्टेंब ऑक्टोबरला ठीक आहे आणि सहा ऑक्टोबरला हा धाक दोन दिवसासाठी तिथे असेल पहिले आपण एक एक तारीख समजून घेऊया पाच तारखेचा पाऊस या भागामध्ये नागपूर चंद्रपूर गोंदिया इथे दुपारच्या तीन वाजता किंवा चार वाजता च्या आसपास क्लाउड रेंज मध्ये अडीच वाजल्यापासून येईल अशी ही परिस्थिती आहे त्यानंतर ही परिस्थिती नांदेड पट्ट्याच्या अनेक भागामध्ये आहे उद्या बीड जिल्ह्यातल्या गेवराई परभणी माजलगाव परळी वैजनाथ घनसावंगी पट्टा मंठा पट्टा जिंतूर पट्टा अहिल्यानगरचा जो काही पाथर्डी पट्टा नेवासा पट्टा या भागांचा समावेश आहे त्यानंतर पाच ऑक्टोबरलाच सोलापूर सांगली साताऱ्यामध्ये तुरळक ठिकाणी पण सोलापूर धाराशिव पट्टा अनेक ठिकाणी याच्या सरी कोसळू शकतात काही ठिकाणी नुकसान करणारा पाऊस हा सत्तर टक्के नाही नाहीये तो फक्त तीस टक्के भागांना म्हणजे हजार गावापैकी जवळपास अडीचशे ते शंभर गावांचा समावेश आहे त्यामध्ये सुद्धा अडीचशे गावामध्ये सुद्धा पन्नास ते दीडशे गावांना फक्त फटकारा तर काही ठिकाणी तोड्यांचा पाऊस होऊ शकतो यामध्ये कोल्हापूर पुणे अहिल्यानगरची श्रीगोंदापट्टे सारोळा कासारपट्टा कर्जतपट्टा जामखेडपट्टा इकडे आपण जर पाहिलं तर साताऱ्याचा सामोश तर सांगितलंय आपण कोल्हापूर सांगलीचाही सांगितलंय आणि विषय असा आहे की कर्नाटकमध्ये हा मान्सून अजूनही राहणार आहे आठवडाभर तरी पण कर्नाटकच्या पावसाचे परिणाम हे सातारा आणि सांगलीला होत राहणार आहे याबद्दल याबद्दलही जाणून घ्या तर लातूर मध्ये नांदेड मध्ये हिंगोलीमध्ये आणि मंठा वगैरे पट्ट्यामध्ये उद्याचा पाऊस आहे पाच ऑक्टोबरची जी काही तारीख असेल व्याप्तीच्या विषयामध्ये सर्व नाहीये सगळ्याच ठिकाणी पडेल असं काही नाहीये पण सांभाळायचं आहे का कारण का का की ते गाव फिक्सेबल नसतात याच गावात होईल याच्याच शेतात होईल हे मॉडेलनुसार त्याची गॅरंटी नसते म्हणून याला आपण अंदाज नाव दिले पण पाऊस मात्र महापूर किंवा जलप्रलय असं काहीही करणार नाहीये त्यामुळे ती कंडिशन आज नाहीये तर लक्षात घ्या की पूर्व विदर्भामध्ये अजूनही हा दोन दिवस अडकलेला आहे प्रतिसा मान्सून नंतर तो सात तारखेपासून तेलंगणा आंध्र प्रदेश या भागात जाणार आहे सध्याची जर आपण लाईव्ह कंडिशन जर पाहिली तर नगरच्या अनेक भागांमध्ये तो पाऊस चालू आहे अनेक म्हणण्यापेक्षा वीस पन्नास गावांमध्ये तो चालू आहे नगर खूप मोठा आहे त्यानंतर लातूर जिल्ह्यातही अनेक ठिकाणी तो चालू आहे शंभर ते पन्नास गावांमध्ये तो चालू आहे तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये दोनशे ते अडीचशे गावांना चालू आहे आणि संध्याकाळी तो आजच्याही चार ऑक्टोबरला मध्ये रात्रीपर्यंत काही ठिकाणी तो वाढ देखील होऊ शकते ही परिस्थिती जास्त प्रमाणामध्ये चंद्रपूर यवतमाळ अशा भागांमध्ये सुद्धा आहे या परिस्थितीचा सामना आपल्याला अजून दोन दिवस करायचा आहे आणि तुम्हाला मागेही सांगितले की महाराष्ट्रातून शंभर टक्के मान्सून ज्यावेळेस जाईल ती तारीख दहा ऑक्टोबरच असेल आणि ह्या चार पाच दिवस जी संधी मिळाली होती या चार पाच तारखेपासून जो पाऊस आहे हा जो काही पावसाळा आहे हा मान्सून महाराष्ट्रातल्या सत्तर टक्के भागातून गेल्याच जमा आहे पण तो तीस आणि चाळीस टक्के भागात ज्या काही अडकला आहे त्याचे पडसाद ह्या तीन दिवसात ते उमटताना आपल्याला दिसत आहेत आणि ते गेल्याच्या नंतर तुम्ही निवांत मध्ये तुमच्या या काही पेरण्या असतील त्या वगैरे करू शकता पण ह्यामध्ये ज्या भागांना पाऊस होत आहे किंवा होत राहणार आहे यामध्ये परत चार पाच दिवस वापसा मूळ होईल आणि महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे स्थानिक वातावरणाची जी काही लेअर्स आहे ती तुरळक ठिकाणी होत आहेत ठीक आहे आता सगळ्या गोष्टी समजल्या असतील तर पुन्हा एकदा रिपिटेशन करतो थोडक्यामध्ये की पाच ऑक्टोबर सुद्धा पूर्वी विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना भाग बदलत अनेक ठिकाणी तो पाऊस असणार आहे भागव्याप्ती ही साठ टक्के ते चाळीस टक्के अशा शोभामध्ये आहे सर्व इथेही पडणार नाही काही ठिकाणी ते फक्त पेंडवर्ता काही ठिकाणी फटकार आता काही ठिकाणी जास्तही येऊ शकतो त्यानंतर अहिल्यानगर कोल्हापूर या भागात सुद्धा काही ठिकाणी जास्त काही ठिकाणी कमी असं राहू शकतं धुळे नंदुरबार जळगाव ह्या पावसाचे फारसे पडसाद नाहीयेत त्यांना कापूस वेचणीला वगैरे सोयाबीनला तिथे जास्त अडथळ येणार नाही तिथे व्याप्ती मात्र फक्त पाच टक्के आणि दहा टक्केच आहे पण जी व्याप्ती या महाराष्ट्राच्या इतर भागांसाठी आहे ही पाच ऑक्टोबरला थोडी जास्त आहे तर आता सहा ऑक्टोबर बद्दल बोलूयात आणि आपला लाईवचा पूर्ण विषय मांडूयात तर सहा ऑक्टोबरला पश्चिम महाराष्ट्रातला कोल्हापूरचा जो काही पाऊस आहे तो पुन्हा स्वच्छ वातावरण होणार आहे स्वच्छ मानण्यापेक्षा थोडी डागाळली जाईल पण पाच ऑक्टोबर सारखी परिस्थिती तिथे होणार नाहीये यामध्ये पश्चिम महाराष्ट्रात जेवढे काही तालुके मोडतात जेवढे काही जिल्हे मोडतात हे सहा ऑक्टोबरला नाहीये म्हणून पाच ऑक्टोबरला वाटल्यास सोयाबीन काढायचं काम थांबू शकता पश्चिम महाराष्ट्र जालना मराठवाडा छत्रपती संभाजीनगर बुलढाणा लातूर बीड वगैरे भागांमध्ये हा दाख नाहीये त्यामुळे ह्याचं टेन्शन सहा ऑक्टोबरला घेऊ नका काही अडचण नाही पण याचं टेन्शन कोणाला आहे सहा ऑक्टोबरला हिंगोली नांदेडपट्टा चंद्रपूर नागपूर कारण की यांना सात तारखेला जाणार आहे सहा तारखेला तो राहीलच असा याचा प्रभाव आहे तर सहा तारखेला ही जो काही पाऊस आहे तो पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यात आहे आणि एक्झॅक्टली जी फिक्सेबल तारीख आहे ज्या पूर्व विदर्भाचा पाऊस निघून जाईल अशी ही तारीख सात आहे पण ह्या सात तारखेला तुरळक ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या दोन चार गावांना अहिल्यानगरच्या पाच पन्नास गावांना या सात तारखेला होईल कारण की तो पाऊस पूर्व विदर्भात निघून जातोय पण गर्मीची लेवल एवढी भयानक आहे उष्णतेचा पारा एवढा वाढलाय ते झालेल्या ओलसर जमिनीचे ढग पाण्याचे ढब गणणं बाष्पैकी तो वारे तयार होणं ही परिस्थिती असल्यामुळे पुन्हा दहा पाच टक्के भागांना स्थानिक पात्रांचा पाऊस येईल अन्यथा मोठ्या पावसाचे संख्येत महाराष्ट्राला सहा सात तारखेपासून नाहीये आठ नऊ तारीख जी आहे ही सुद्धा अशीच गरमीच्या लेवलीमुळे कोल्हापूर सांगली सोलापूर बेळगाव ह्या भागामध्ये त्यानंतर हुबळी वगैरे भागामध्ये तो, भागा तो पाऊस आढळलेला आहे आणि दहा ऑक्टोबर पासून महाराष्ट्रातल्या जवळपास नव्वद टक्के भागातला पाऊस हा निघून चाललाय त्यामध्ये चंद्रपूर गुनापूर गोंदिया भंडाराला इथून पुढे त्रास नाही मात्र कोल्हा कोल्हापूर कोकण किनारपट्टीला आपल्यालाही माहिती आहे यांना दिवाळीच्या वेळेसही पिरियड मध्ये पाऊस होणार आहे त्यामध्ये गत्यंतर नाही ती तारीख सुद्धा फिक्सेबल आहे सतरा शोभामध्ये किंवा अठरा तारखेच्या शोभा दिवाळीच्या आसपास चार पाच दिवसांमागे पुढे ह्या टायमिंगला दिवाळीचं साठी सपाटीचं जे काय आपण म्हणतोय ते वावधन येणार आहे अशा पद्धतीची कंडिशन आहे ठीक आहे सगळ्या गोष्टी समजल्या असतील तर आता तुमच्या काही कमेंट्स असतील त्या कमेंटला घेऊयात आता विचारताना एक तर आजचा विचारा किंवा पुढच्या आठवड्याचा विचार म्हणजे एकदा सगळ्यांना ती सविस्तर माहिती मिळायला सोपी जाते आणि लक्षात आले ना मंगेश भाऊ काही सरपंच आहे जातीच्या हिशोबाने पहा मातीच्या हिशोबाने पहा आणि त्यांना त्या लढ्यामध्ये त्यांना सहकार्य करा आम्ही सुद्धा त्या दिवशी येणार आहोत कालच आम्ही लालवाडीला बच्चू भाऊच्या सभेमध्ये तिथे बऱ्याच पैकी पा, आम्ही तिथे साथ देखील आहे आणि आपल्याला त्या राजकारणाशी काहीही घेणं देणं नाहीये बच्चू भाऊ सुद्धा नियत फिरली की त्यांच्याही मागा पदून लागू शकतो त्यामध्येही काही वेगळं काही नाही तुम्हाला त्या दिवशीही सांगितले आताही पुन्हा सांगतोय आपल्याला राजकारणामध्ये काही नाही पुढील वातावरण कधी तयार होणार हे असा प्रश्न अजिनाथ पाटील साळवे यांचा आहे पण तुम्ही कुठल्या वातावरणाबद्दल बोलताय पुढचं म्हणजे दिवाळीचं बोलताय की काय बोलताय हे देखील कमेंटमध्ये आलं पाहिजे मंठा तालुका राहुल चव्हाण सर उद्याच्या दिवस सोयाबीन झाका वगैरे ठीक आहे नेवासह दहा तारखेला पाऊस नाहीये अक्कोलकोट वगैरे भागामध्ये पाऊस आता उद्याचाही आहे आजही संध्याकाळी तुरळक ठिकाणी जसं की आपण अकोलकोटच्या सोलापूर साइड कडे म्हणूया सरळ सरळ धाराशिव साईडकडे म्हणून तिकडून पूर्वीकडून आवड येणार आहे तुम्हाला अकोलकोटला आज पाऊस काही ठिकाणी होऊन जाईल धामणगाव रेल्वेला खूप पाऊस झाला आहे तुम्हाला शेखर ठाकरे सर आपल्या भागामध्ये अजूनही दोन दिवस त्रास आहे तुमचा त्रास सात तारखेला शंभर टक्के कमी होणार आहे त्यामध्ये काहीही बदल होणार नाही चिंता तुम्ही करू नका सात तारखेला तुमचा पाऊस निघून जाईल ठीक आहे मग काय होणार आहे मग कोल्हापूरच्या मागे लागेल तो पाऊस आठ ला म्हणा सातला म्हणा तिथे मागे लागणार आहे तो आठ नऊ ला सुद्धा जिंतूरपट्ट्या उद्याचा पाऊस सुद्धा आहे पाच तारखेचा हे चार पाच तास तुम्हाला मी मागेच सांगितले ठीक आहे जो मोठा पाऊस होता परतीचा मान्सून होता तो आता महाराष्ट्रातून गेलेच जमा आहे पण ही जे काही अडकून बसलाय पूर्व विदर्भ आणि पूर्व महाराष्ट्रामध्ये हा जाता जाईन आणि हा दहा ऑक्टोबरच्या नंतर जाईल असं तुम्हाला मी मागच्या वेळी सांगितले पण जाताना तो चार पाच सहा तारीख बऱ्यापैकी पूर्व विदर्भाला गाजवून जाईल अशा पद्धतीचा आहे आणि काही काही गावांना असतो जास्त होईल सर्व दूर सागळा सारखा होणार नाही पहिल्यासारखी पूर परिस्थिती वगैरे होणार नाही तुम्ही खूप धाक धरला त्या मागच्या पावसाचा तेवढा धाक धरू नका पण ज्यांची कोणाची सोयाबीन शेतामध्ये आहे वाटल्यास उद्याच्या आणि परवाचे दिवस म्हणजे पाच आणि सहाला ती काढू नका कारण की खूप ताण आहे तुमच्या मागे आधीच तपडं वगैरे झाकायला नाही तुम्हाला ठीक आहे ते कसं करू नका गणसंगी तालुक्यामध्ये आहे आज सर थोड्याफार ठिकाणी पडेल तो पोस आहे पाच तारखेला परभणी सुद्धा आहे सर माऊली मोरे सर पाच तारीख मराठवाड्यासाठी सुद्धा आहे मराठवाड्यामध्ये पाच तारखेचा जर आपण विषय मांडला तर पाच तारखेचा पाऊस बघा तुम्ही लावेला उशीर आले वाटतं नांदेड परभणी थोडाफार जालन्याचा बराचसा भाग लातूर हे देखील धाराशिवपट्टे आहेत व्याप्तीचा विषय आहे फक्त तीस टक्के आणि त्याच्यामध्ये नांदेडची व्याप्ती थोडी जास्त आहे लातूरची जास्त आहे आणि बीडची आहे जालन्याची ही व्याप्ती जास्त नाही आहे आणखी परभणी सोनपेठ उद्या पाऊस आहे आणि आजही संध्याकाळी काही काही ठिकाणी तो होणार आहे परभणीचा पाऊस मान्सून परतीचा मान्सून निघाण्यात जमा आहे फक्त दोन दिवसच राहिले तुमच्याकडे सात तारखेपासून तोही जाईल दहा तारखेपर्यंत त्या कोकण किनारपट्टी वाघवगळा तर सगळ्या भागात तो निघून जाणार आहे आणि चंद्रपूरचे जे काही जिल्हे आहेत पूर्वी विदर्भातले यांच्याही दहा सात तारखेपासून निघून जाईल निलेश वाघमारे सोयाबीन उद्या गोळा करून घ्या ठीक आहे आणि झाकून ठेवा अडीच तीन वाजेपर्यंत मक्का मोडायला सुरुवात केली तर चालेल पण तुमचा भाग खानदेश मधला असला तरच आता दोन दिवस थांबा सात तारखेपर्यंत थांबा तुम्ही पश्चिम महाराष्ट्र विदर्भ आणि मराठवाडा दक्षिण महाराष्ट्राचा पाऊस कर्नाटक मध्ये तुरुंग राहणार आहे कारण की कर्नाटकमध्ये पाऊस आठ दिवस जाणार नाही परतीचा पाऊस त्यांना इथून पुढे पाऊस जास्त सुरू होईल मी व्हॉट्सअप ग्रुप सगळ्या जिल्ह्यांचे काढले होते सगळ्यांना विनंती आहे व्हॉट्सअप ग्रुप मी सगळ्या जिल्ह्यांचे काढलेले आहेत वाटल्यास मी रीलमध्ये एक नंबर देईल त्यांना हाय पाठवायचं तुम्ही सगळ्यांनी थोड्या वेळाने दिल नंबर एक शॉर्टकट रीलमध्ये ज्यांनी फॉलो केले त्यांना ती रील पाहायला मिळेल मी तुम्हाला व्हॉट्सअप ची नंबर देईल त्यामध्ये तुम्ही हाय पाठवा व्हॉट्सअप ग्रुप लिंक पाठवून सगळ्या जिल्ह्याचे बनवले कमीत कमी तीस जिल्ह्याचे व्हॉट्सअप ग्रुप बनले ते भरले की पुन्हा आपण परत बनवूयात एक नंबर दोन नंबर करत नंदुरबार जिल्ह्यामध्ये मित्र पावसाची काही परिस्थिती नाही आहे पुढे तुरळक ठिकाणी खांबात पडला पडला कापस वगैरे बिंदास्तिसून घ्या नंदुरबार जिल्ह्याला एक दहा तारखेला लिअर येते ती सुद्धा थोडीशी एक मिनिट दहा माहिती अकराला असली बहुतेक एकच तुमच्या नंदुरबारचा डिटेल काढतो ती आठ तारखेला आहे बघा थोडी आहे दहा टक्के व्याप्ती फक्त काही अडथळे येणार नाही एक दोन गावला ते येतील गेवरेला उद्याचा पाऊस आहे पाचचा थोडाफार भागांना तो पडेल जामखेड तालुक्यात सुद्धा उद्याचा म्हणजे पाच ऑक्टोबरचा पाऊस आहे सर्व दूर नाहीये गरमीची लेवल खूप वाढणार आहे उद्याच्या दिवस उद्या आणि परवा दिवस खूपच गरमीची लेवल नक्कीच निलंगा चालू आहे पुन्हा उद्या पण असणार आहे बीड जिल्ह्याला सर उद्याच्या दिवस पाऊस आहे आणि पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या परभणीपासून वरच्या भागांना फक्त उद्याच्या दिवस म्हणजे पाच ऑक्टोबरला धाक आहे तो सहा ऑक्टोबरला कमी होतोय आणि नांदेड पट्ट्यातला धाक सहा ऑक्टोबर पर्यंतच आहे सात तारखेपासून कमी होतोय तेच सांगतोय मी दादा राव सर मी त्या भागामध्ये सांगतोय की सात तारखेपासून तो जाणार आहे आम्ही कंस व्हायला चालू चालेल कंस वाहून घ्या पण तुम्ही तालुका का टाकत नाही सर तालुका टाका ना मला सांगायला कळेल ना तुम्ही खांद्याचे जर असाल तर तुम्हाला त्रास नाही ना त्याचा तुम्ही भोकरदन जपराबाचे असाल तुम्हालाही एवढा त्रास नाही पण हे दहा पाच गावांना पडणारी कंडिशन आहे त्यामुळे उद्याचे दिवस कंसही करून घ्या नक्कीच कोणी कोणी भाषण ऐकले रामेश्वर शिंदे सर धन्यवाद हे बघा तुम्ही कितीही कमवा तुम्ही कितीही पिकवा पिकण्याला काही अर्थ नाही ते विकण्याला अर्थ आहे त्यामुळे मी त्या दिवशी आणि आपण एक वर्ष एक सीजन जरी नाही पेरलं ना लय मजा नाही आता तुम्हाला म्हणतात ना हे कापूस सोयाबीन दळून खाणार इतका घरी ठेवल्याच्या नंतर मग आईन पेरण्याच्या टायमा त्यांना का तेच घेतलं ना औषध कंपन्या बियाण्या कंपन्या ज्यांच्या भरविष्यावरती चालतात यांच्याकडे करोडो रुपयांचं कर्ज असतं यांच्या सुद्धा आणि ते एका सीझनमध्ये मध्ये सुद्धा पुन्हा नवीन कर्ज काढतात ते इन्व्हेस्टमेंट करतात ते शेतकऱ्यांच्या जेव्हा इन्व्हेस्टमेंट करतात आणि हे कर्ज काढल्याच्या फेडण्यासाठी ते माल शेतकऱ्यांना विकतात त्याच्या जाहिराती काढतात आमच्यासारख्याकडे त्याचे ऑफर पण येतात की आमची एवढी जाहिरात करा म्हणून तुम्ही काही दहा पाच घ्यायच्या असेल घ्या ठीक आहे तर त्या जाहिराती मागणं ते खूप कमवत आणि ते कमवल्याच्या नंतर ते त्यांचं कर्ज फेडत आहेत तर आपण मे महिन्याच्या शेवटी किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात जर समज वेटी धरलं आंदोलन जर केलं आपण त्यावेळेस की त्यावेळेस असं सांगायचं की आम्ही तुम्हाला यावेळेस वेठीच धरणार आहोत आम्हाला पेरणी करायचीच नाहीये हमी भाव डिक्लेअर करा अकरा हजार असेल स्वाभिंचा सतरा हजार काय असेल तो हे केल्याशिवाय आम्ही पेरणी करणारच नाहीये वेटी जायचं खत घ्यायचं नाही बियाणे घ्यायचं नाही आपण जूनच्या शेवटी पेरणी करतो ठीक आहे काही जणांच्या जुलैमध्ये पेरणी होतात पंधरा दिवस वेठीच धरा सगळ्या ठिकाणावर येईल अकोल्याचा पाऊस सात तारखेनंतर जाणार आहे दादरबा सर पुढील काळाची परिस्थिती सांगतो मी पहिले ते दोन तीन दिवस सहन करा पुढील दिवाळीच्या सतरा अठरा तारखेला पाऊस येणार आहे दिवाळीमध्ये पाऊस आहेच थोडाफार आहे हे असंच चालणार आहे आता महाराष्ट्रामध्ये आणि याला काय होतंय अं मोठ्या मोठ्या तज्ज्ञांनी काय केलंय आपल्या शासकीय असेल कुठल्याही याचा भाऊ केलाय की डिसेंबर पर्यंत मुसळधार पाऊस आहे आणि पोरतोय पोरतोय असं नाही की पडत नाही पण नव्वद टक्के भागांना किंवा ऐंशी टक्के भागांना तो होणारच नाहीये शेप शेपटीसाठी हत्ती सांगणं देखील चुकीचं असतं ठीक आहे शेपूड एवढी हत्तीचे पूर्ण हातीचं सांगायचे का हत्ती भिजणार आहे वैजापूरला उघडी मिळाली होती चार पाच दिवस आणि उद्याचे दिवस तुम्हाला खराबी आहे आणि विषय असा आहे तुमच्या भागामध्ये की आता आपल्याला सहा तारखेपासून मोकळीक मिळते वैजापूरला हा फक्त एवढं आहे एखांद गाव दोन गाव हे सहा तारखेला सुद्धा होणार पाच तारखेला सुद्धा होणार आहे सहा तारखेला सुद्धा होणार आहे पण सात तारखेपासून महाराष्ट्राला पाऊस जातोय आणि तो अडकतोय पुढे की आपल्या बेळगावकडे इकडे कोल्हापूरकडे इकडे जाणार आहे आणि यांना काय असतं कोकण किनारपट्टी सांगली सोलापूर पुता हे द्राक्ष बागादार उत्पादक शेतकऱ्यांना दिवाळीमध्ये पाऊस मुद्दाम परेशान करतो भले भले काही दिवसांमध्ये यांचे बरेचसे देखील केले युगराज लवंगे सर तुमची मला कमेंट समजलीच नव्हती परत कमेंट करा काय अडचण नाही ना वाशिम जिल्ह्यात मग उद्याचा पाऊस आहे हिंगणघाट अभरधा तुम्ही दोन दिवस ट्रॅव्हिंग काढू नका सात पासून काढा अतुल त्रिवेदी माझ्या व्हिडिओ तुमच्या पेजवरती देखील घेतात माझा तुम्हाला सपोर्ट असेल बिंदास्त घ्या काही अडचण नाही मला सोशल मीडिया मधून काही कमवायचं नाहीये मला बरेचसे प्राईम मेंबरशिप मित्र मला आर्थिक सहाय्य करतायत ज्यामुळे मी ह्या मॉडेलचा खर्च भरू शकतो आणि ह्या खर्चामुळे मला अंदाजही परफेक्ट देता आले आहे मी काय देऊ नाही मी सायन्सला धरूनच हे काम करतोय मालेगाव का तालुक्यातील पावसाचा अंदाज तुम्हाला सुद्धा सहा तारखेपासून हे जे काही खराब वातावरण आहे हे कमी होणार आहे आणि पाच तारखेचा पाऊस जर विचारात घेतला तर तुमच्या भागामध्ये काही ठिकाणी पडेल म्हणजे इगतपुरी सांगतपुरी की जे काही भाग आहे देवळा वगैरे एवढा या भागाकडे जास्त आहे आणि एवढी पाच तारीख तुम्ही सांभाळा फक्त सहा तारखेपासून तुमच्या भागातला पाऊस कमी होते सात पासून बरं कमी होते हो पाच तारखेला आहे सर पाच तारखेला आहे आणि तीस टक्के भागांनाच आहे म्हणजे शंभर गावापैकी तीस गावांना अशी पद्धत आहे सर्वदूर उदूर नाही महापौर नाही घाबरासारखं मोठं काही कारण आहे भगवान पाचपुलेश्वर जयेश्वर काल तुम्ही आले सत्कार समारंभ केला अंबळमध्ये तुमचे आभार जोड पिऊन दिले त्याबद्दल धन्यवाद तुमच्या गावकऱ्यांचे देखील आभार कारण की माझ्या एका आवाजावरती तुम्ही त्या सभेला सहभाग झालाय आणि तिथं असं लोकांनी विचारलंय की जी गर्दी जमली ही फक्त तोडकरमुळं जमली या शब्दांनी तर माझं मन अक्षरशः भरून आलं होतं आणि खरंच बरेचसे पब्लिक आली होती कोणी बीडमधनं आलं होतं कोणी भोकरदन जाफराबाद आलं होतं कोणी वैजापूरमधनं आलं होतं बऱ्याचशा ठिकाणचे आले होते कोणी देवळगा राजा आलं होतं ठीक आहे आणि तुम्हाला एक विनंती करतो मी तिथे बच्चू भाऊ कडूमुळे गेलो नाहीये मी त्यांच्या तोंडावर सुद्धा त्यांच्यापाशी बसलो होता त्यावेळेस बोलू मी साहेब मी तुमच्यासाठी आलोच नाही मी खूप दिवसापासून शेतकरी समुद्र मिशन प्लॅन तयार केला होता ते प्लॅन मला तिथे बोलायचा होता माझ्या मनात शेतकऱ्याबद्दल काय आहे हे सुद्धा तिथे बोललो होतो नक्कीच रवी देऊ शेतकरी मित्र कुठं मला नाही समजलं आणि ज्यांना कोणाला व्हिडिओज घेऊन डाऊनलोड करून त्यांच्या प्रोफाईलमध्ये टाका ज्यांना बिंदास्ट टाका माझी परमिशन तुम्हाला फुल आहे त्यामधून तुम्हाला चार पैसे जरी मिळाले तरी चांगले हरकत नाही रिसोड तालुक्याला उद्याचा पाऊस आहे बीडला उद्याचा पाऊस आहे तीस टक्के व्हिडिओ मध्ये एक शॉर्टकट पण व्हिडिओ दिला आठ मिनिटाचा तो देखील पहा काही अडचण नाही सविस्तर माहिती सांगितलेली आहे वैजापूरला फक्त उद्याचा दिवस धाकरायला मित्रा आजचा पाऊस आहे तिथे संध्याकाळी म्हणजे आजच्या आधार केला तुरळक ठिकाणी आज जे काही पाथडी परिसर आहे पैठणचा काही भाग आहे इकडे जाळण्याचा पूर्व भाग आहे देशमुख सर जाणार आहे मी साबळेंच्या उपोषणाला थोडस आता माझ्या मागे शेतीचे कामं पिले असतात मी काल आलो होतो लालवाडीला त्याच्यामुळं काम रडलं ते आज पूर्ण करून घेतलंय तो गावातले काही मित्र आहेत का शेतकरी वगैरे थंडी बद्दल दहा ऑक्टोबर पासून थंडीची वातावरणाची जी काही बदल आहे आता ही लेअर निघून गेली तिचा पाऊस निघून गेला की मोसमी वारे हे महाराष्ट्रातून जात आहेत परतीचा प्रवास पूर्ण करतात दहा ऑक्टोबर पासून ऐका सगळेजण आणि थंडीच्या लेअर मध्ये असा बदल आहे आपण बावीस ऑक्टोबर पासून थंडी चांगली सांगितलेली आहे तुम्ही ते व्हिडिओ पाहतायत माझे पण थंडी सकाळ आणि संध्याकाळ ही दहा ऑक्टोबर पासून वाढणार आहे काही ठिकाणी ती बारा ऑक्टोबर पासून वाढणार आहे आणि असं करत करत दिवाळीमध्येच ती थंडी वाढणार आहे म्हणजे बावीस ऑक्टोबरच्या हिशोबामध्ये नक्कीच पोळेसर पाणी तुमच्या भागातला सात तारखेनंतर जाणार आहे सात तार तारखेपासून जाणार आहे दोन दिवस त्रास आहे तुम्हाला थोडा फरक सहा तारखेला पण पाच तारीख आहे तुमच्या फुलंब्रीला फारसा मोठा धाक नाहीये पण थोडीस पाच तारखेला आभाळाची गर्दी वाढणार आहे तुरळक ठिकाणी तो पडेल तुम्हाला सहा तारखेपासून बिंदास राहा म्हणजे उद्याचे दिवस थोडस झाकून ठेवा सतर्क करा हो सहा तारीख औसा तालुका आहे औसा निलंगा पाच आहे आणि सहा बी आहे सहा थोडी राहील पण पाच बरीच आहे मुंजा कदम सर आपल्या भागात देखील परभणीला उद्याचा पाच तारखेचा पाऊस आहे हिंगोलीला सुद्धा आहे ठीक आहे तर मित्रांनो लाईव्हचा भरपूर वेळ घेतला सगळ्यांची माहिती दिलेली आहे जसं की आपण जे कमेंट आता करतायत ती सगळी माहिती आलोडी दिली आहे बोलून बोलून तोंड दुखायलाय रात्री अडीच ते तीन वाजले मला सकाळी घरी यायला पहाटे आणि म्हणजे तिथे बसल्याच्या शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचा पुढच्या नियोजनाची दिशा देखील ठरली आहे आणि हे करत असताना त्याची खूप उशीर झाला त्या उशीर आलोय झोप झालेली नाही एकच तास झोप झालेली आहे आज सुधारत नाही त्यामुळे जे काही बोललो मी व्यवस्थेमध्ये सगळ्या भागांचा अंदाज दिलेला आहे फक्त हा लाईव्ह पहिल्यापासून बघा आणि थोडस जागा आपल्याला कोणी वाली नाही हे लक्षात घ्या तुम्ही कितीही कमवलं आता तुम्ही ही पाऊस विचारता पिकांसाठी विचारताय ना ठीक आहे नुसका होऊ नये म्हणून विचारताय ना तुम्ही सगळं पिकवलेलं उद्या मोड्या घेऊन जा तिथे तुमच्या समोर एक किलोचा खर्च लावला जाईल मावसळ चेक केलं जा तुम्ही कधी बियाण्याचं मांसह चेक केलं का बियाणं चांगल्या प्रतीचं आहे चांगल्या प्रतीचं आहे क्वालिटीचं आहे हे कधी तुम्ही चेक केलं का नाही चेक केलं खताची गुणी पन्नास किलो भरते का युरियाची गुणी पन्नास किलो भरते का हे चेक केलं कधी कधीच नाहीये त्यामुळे हे उलट आहे आणि कुठलाच माणूस कुठलाच शासकीय नेता असू द्या तो आपला नाही आज फक्त ते बच्चू बोलतात तेवढं मला ते बरं वाटलं कारण की ते सत्तेमध्ये असताना सुद्धा कानाखाली देत होते विधानसभेमध्ये गावात तेव्हापासून त्यांचा आवाज तोच आहे आणि आता ही आवाज तोच आहे मला अमरावतीमधनं देखील फोन आले तिकडे त्यांच्या भागात वर्ध्या वगैरे फोन आले की असं काय नाही म्हणजे सर तो माणूस जरी गुवाहाटीला गेला असला ना तरी शेतकऱ्यांचा आवाज त्यावेळेसही तसा होता आणि आताही तसा आहे ठीक आहे सर नक्कीच धन्यवाद म्हणजे खूप महत्वाचा आहे मला काय मी मी काय म्हणतोय हे अंदाज देता, देता देता मी चार दोन कंपनीचा जर प्रचार केला ना भावना मी कोणाला तोंड मारित नाही हे तुम्ही लक्षात घ्या मला ती तुम्ही मारायची गरज पण नाही तर मी जवळपास माझ्या फॅमिलीचं एवढं कल्याण करू शकतो ना त्याचा विचार तुम्ही पण नाही करणार पण मी आतापर्यंत बोगस कंपन्याकडे झुकलो सुद्धा नाहीये आणखी मला गरजही नाही कारण की मला चळवळ उभी करायची आणि एक्झॅक्टली शेतकरी समृद्धी मिशन नावाची ती चळवळ आहे हे प्लॅनिंग असं आहे तुम्हाला रस्त्यावर उतरायची गरज नाही तुम्हाला फक्त जेव्हा सांगितलंय तेव्हा कात्रीमध्ये पकडायचे कात्रीमध्ये ठीक आहे पेरणी बंद बंद ना पेरणी बंद करायची काही गरज नाही पिकून एक सीझन पिकूच ना पण हे खत औषध कंपन्या तुमच्यासाठी सरकारला बांधतील हे मात्र शंभर टक्के घर आहे जसं तुम्हाला म्हणतात ना द्या सोयाबीन कापूस तुम्ही नाही ऐकलं काय दळून खाणार आहेत का मग आपण त्यांचं औषधं आणि खतं जर नाही घेतलं ते का खाणार का पाणी टाकून आपण पेणार का युरिया काय कारण आहे त्याचा मार्केटमध्ये त्या टायमिंगला न्यायचा नाही नाहीये आयात करून करून किती आयात आहे तुम्ही एखाद्या वेळेस गहू संपू द्या तुम्ही बाजारातून गहू वाहना ते प्रोडक्ट नाही आपल्याला ते बसतही येत नाही तशीच कंडिशन असते बाहेर देशात माल ज्यावेळेस आपण आणला जातोय ना तो बसर येत नाही अख्ख्या भारताला किती माल आणून देणार तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राला किती खाऊ घालणार आणून बाहेर हे सगळ्यांनी विचार करायचे आणि तुम्ही वारंवार म्हणता ना पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत मिळाली पंजाबच्या शेतकऱ्यांना तुम्हाला पंजाबच्या शेतकऱ्यांचा संघर्ष माहित असेल त्यांनी त्यांच्या बोकांडीवर ट्रॅक्टर नेऊन घातले त्यांनी एक गलती केली फक्त ती गलती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तरी सुद्धा त्यांची ती पावर त्यांनी तयार करून ठेवली की आम्ही तुमच्या विरोधात लढू शकतो तुमच्या विरोधात जाब विचारू शकतो आम्हाला इलेक्शनची गरज नाही आम्हाला राजकीय गोष्टीची गरज नाही आमच्या हक्कासाठी तुम्ही काय करू शकता हे सगळं तिथे बोललं जात होतं आणि ते बोललेसुद्धा होते आणि हेच बोललो मी तिथे आपल्या जे काही महिला आहेत ह्या वगैरे आहेत या सगळ्यांनी विचार करायची गोष्ट आहे आज साधं दोरखाण जरी शेतकरी वैरणीसाठी घेऊन गेला ना शेतामध्ये त्या घरच्या फॅमिलीला असं वाटतं की हा फाशी घेतो की काय थोडी चिंतेची बाब पूरग्रस्त भागामध्ये तुम्हाला या गोष्टी वाटत नाही का मी जे बोलतोय सिरियस वाटत नाही का अरे मी एक जरी चूक केली ना तुम्ही सगळे बोलते व्हाल सगळे शिवाजी जाधव सर मी अंदाज पूर्ण दिलेले आहे त्यानंतर हिबडबड करतोय आणि विषय असा आहे तुम्हाला सात सहा तारखेपासून सोमणी सोमनी करा उद्याचे दिवस नका करू ना काय बिघडलंय कारण की तुम्हाला मागे सांगितलं चार पाच सहा पाऊस आहे आणि सहा तारीख ही पूर्व विदर्भासाठी शेवटपर्यंत आहे सात तारखेपासून तिथे नक्की निघेल आणि आपला मोर्चा कधी निघतो माहिती का आपला मोर्चा व्हॉट्सअपवर निघतोय सोशल मीडियावर आपण करतोय याला असंच करा त्याला तसंच व्हॉट्सअपच्या बाहेर आपण येतच नाही व्हॉट्सअपवर काय होतंय जिथे कधी चांगले मेसेज आले तिथे फक्त पाच जण बोलतात हजार पूर्वी असे बसले आपल्याला घेणं देणंच नाही याच्यामध्ये का हो दामोदर आनंद सर आपल्या भागामध्ये आहे आणि थोडाफारच पडील असं कसा पडला थोडाफार तसाच आहे उद्या पण पण एक दिवस थोडस दाखवून पाकून ठेवण्याचा प्रयत्न करा सहा तारखेपासून कमी होते आपल्या भागातला चला तुस तुमची रजा जय शिवराय हो धन्यवाद सगळी माहिती दिलेली मित्रांनो एकदा व्हिडिओ चेक करा